नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्ताल. राज्यमंत्री prajakttanpure यांनी निधीचा पाऊस आपल्या मतदारसंघामध्ये पाडला की काय असं चित्र निर्माण झालं आहे. कारण एकट्या नगर तालुक्यामध्ये विविध रस्त्यांच्या कामासाठी आठ कोटी बावीस लाख रुपयाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि या कामाला या कामाला म्हणजे शुभारंभ सुद्धा केला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं आहे की हे जी कामं आहेत ही कामं वेळेत आणि उत्कृष्ट दर्जाची झाली पाहिजे, अशी तंबी सुद्धा त्यांनी यावेळी दिली.
पुन्हा आणायचा. जनतेचा दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा सरकार.
नगरविकास, ऊर्जा, आदिवासी विकास मदत आणि पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामांचा धडाका लावला आहे. नगर तालुक्यात आठ कोटी बावीस लाख रुपयांचा निधी त्यांनी विविध विकास कामांना उपलब्ध करून दिला. या सर्व कामांचा भूमिपूजन समारंभ काल नगर तालुक्यात पार पडला. गोरक्षनाथ गडावर जाण्यासाठी असणाऱ्या रस्त्यासाठी एक कोटी बासष्ट लाख रुपये मंजूर करून देण्यात आले आहे. या कामाचा शुभारंभ मांजरसुंबा ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत झाला. तसेच मांजरसुंबा पिंपळगाव माळवी रस्त्याचे देखील यावेळी भूमिपूजन करण्यात आले. या रस्त्यासाठी एक कोटी त्रेपन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर पिंपळगाव माळवी मांजरसुंबा, पिंपळगाव माळवी इसळक ते निंबळक, हिंगणगाव ते जखनगाव या रस्त्यासाठी दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. वडगाव गुप्ता पिंपळगाव माळवी ते गवारे वस्ती जेऊर या रस्त्यासाठी चौसष्ट लाख रुपये तसेच स्थानिक विकास निधीतून पिंपळगाव माळवी ते भोपते तलाव येथील खडीकरण लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच जेऊर येथील जवळपास पावणे दोन कोटी रुपयांच्या विविध विकास कामांना यावेळी प्रत्यक्षात सुरुवात झाल्याने ग्रामस्थांनी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांचे आभार मानले. यापूर्वी उद्घाटन व्हायचे पण काम होत नसे अशी खंत ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केली.
गड पायथा ते गोरक्षनाथ देवस्थानपर्यंत डांबरीकरण रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आताच या ठिकाणी पार पडलेले आहे. तसेच हे दोन्ही रस्ते दादा आमच्या गावाच्या दृष्टीने दोन्ही रस्ते खूप महत्वाचे आणि मुख्य रस्ते होते. आणि आणखी एक गोष्ट या ठिकाणी सांगतो दादा, या पंचवीस वर्षामध्ये दादा पंचवीस वर्षामध्ये पाच वेळा या पिंपळगाव माळवी आणि मांजरसुंबा रस्त्याचं भूमिपूजन झालं. जवळजवळ साहेब दोन पोते नारळ फुटले असतील, दोन पोते नारळ आतापर्यंत फुटले असतील, मग कधी रस्ता आला नाही. प्रत्येक वेळेस आमदारकीचं इलेक्शन आलं का सगळ्यात पहिला रस्ता व्हायचा मांजर पिंपळगाव माळवी मांजरसुंबा. लोक गोळा करायचे इथंच ह्याच जागेवर, बोर्ड त्याच जागेवर ही, आणि बोर्ड शंभर रुपयाचा फ्लेक्स बोर्ड आणायचा, दोन्ही साईडने दोन काड्या लावायच्या, गाव गोळा करायचा, रस्ता होणार आहे म्हणून म्हणून दाखवायचा, मतदान गावातलं घ्यायचं, आता रस्ता होऊ राहिलाय, पण पंचवीस वर्षात आतापर्यंत एकदा रस्ता झाला नाही. आणि माझी आमदारांची गाडी ही सीधा बाहेर जात नाही, तीच इकडे फ्लेक्स गुंडाळायचा, काड्या गुंडाळायच्या, गाडी घालायच्या, घरी घेऊन जायच्या, अशी परिस्थिती आतापर्यंत होती. आणि आता दादा एवढं आमचं मोठं काम झालं आणि झिने सरांनी आपला सत्कार समारंभ, दादा ज्यावेळेस मंत्री झाले तेव्हा आपण सत्कार समारंभ मांजरसुंब्यामध्ये आयोजित केला होता. तेव्हा सगळ्यात पहिली मागणी आपण पिंपळगाव आणि मांजरसुंबा रस्त्याची केली होती. त्या मागणीला मान ठेवून दादांनी आपलं मंजूर केली, काम चुका चालू केलं. त्याबद्दल दादांचं मी ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने मांजरसुंबा तसेच पंचक्रोशीच्या सर्व ग्रामस्थांच्या सरपंच, माजी सरपंच सर्वांच्या वतीने दादांचं मनपूर्वक आभार मानतो.
स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो की खऱ्या अर्थाने या गावातल्या ज्या गरजेच्या ज्या बाबी आहेत त्याकडे आपण अधिक आणि प्रामाणिकपणे लक्ष देऊन एवढा मोठा भरीव निधी आज आमच्या गावामध्ये उपलब्ध करून दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार. आणि खरोखर दादा या ठिकाणी जर सांगायचं म्हटलं तर सरपंचाने जे सांगितलं त्यामध्ये आता मी जाणार नाही. खऱ्या अर्थाने ती वस्तुस्थिती आहे. या गावामध्ये जर खरी परिस्थिती बघितली तर आज खऱ्या अर्थाने ग्रामपंचायतमध्ये आमच्या ताब्यात कोणत्याही प्रकारची सत्ता नसताना एवढा मोठा निधी तुम्ही या गावामध्ये दिलेले, किती मोठं भूषण या गावातल्या जनतेला आवडलं पाहिजे. पण खऱ्या अर्थाने मी सरपंचाला स्वतः बोललो, भाऊसाहेबांना सांगितलं की आपण सगळे उपस्थित राहा, आपल्या गावातल्या ज्या अडचणी असतील, जे प्रश्न असतील त्या ठिकाणी तुम्ही मोकळ्या मनाने मांडा. ज्यावेळेस इलेक्शन सुरू होईल त्यावेळेस तुम्ही ज्या ठिकाणी राहायचं त्या ठिकाणी राहा. काय तुम्ही आपण एकमेक जिरवा तिथं जिरू. पण खऱ्या अर्थाने आज मंत्री आपल्या गावात येत असताना अधिकारीच्या लोकांचे छोटे छोटे प्रश्न आहेत. खऱ्या अर्थाने या गावामध्ये मी एकोणनव्वद सरपंच झाल्यानंतर या गावाला कशा प्रकारचं स्वरूप आणायचं हे जुनी मंडळी आता या ठिकाणी नाही आहेत. खऱ्या अर्थाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गावामध्ये भरवी निधी कोणत्या माणसाकडे राहिलो आम्ही प्रामाणिकपणे राहिलो. पंचवीस वर्ष ज्याच्या दावणीला होतं त्या ठिकाणी सुद्धा प्रामाणिक राहिलो आणि प्रामाणिकपणे त्या जनतेची सेवा केलेली, म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने मला जिल्हा परिषदमध्ये काम करायला या ठिकाणी संधी दिलेली. आज या ठिकाणी माझं पिंपळगाव माळवी दादांना तुम्ही माझं सुंब्याच्या लोकांनी सांगितलं की पंचवीस वेळा या रस्त्याला नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला, निवडणूक आली का नारळ फोडणे. आज या ठिकाणी वेळ पिंपळगाव माळवी जाणार रस्ता त्यातून सांगितलं की आज या रस्त्याला सुद्धा अशीच अवस्था होती. फाट्यापासून गावामध्ये येत असताना जो रस्ता होता दादा खऱ्या अर्थाने या रस्त्याला दरवर्षी आमदारकीच्या काळामध्ये आणि नारळ फोडण्याचा कार्यक्रम होता. आणि या ठिकाणी आवर्जून तुम्हालाही सांगतो की मागच्या दादा निवडून अधिकाऱ्याची मिटिंग लावली, मागचे पेंडिंग कामं कोणते मला एकदा माहिती मिळते, म्हणजे मला नवीन निधी कसा आणता येईल किंवा त्या कामाच्या कोणत्या परिस्थितीमध्ये आयबीला त्या अधिकाऱ्याची मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये या काम पिंपळगाव माळवी कोण अधिकारी उभा राहा त्यातले आम्हाला सांगा, माझा पिंपळगाव माळवी तो फाटा रस्ता कोणाकडे, तर डोंगरे इंजिनियर उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं की हा रस्ता मंजूर रस्ता याचं उद्घाटन केलं कसं, पाटी लावली, उद्घाटन केलं, नारळ फोडले आणि लोकांचे मतं घ्यायसाठी ते कार्यक्रम त्या ठिकाणी केला. दादानी एका मिनिटात सांगितलं उद्याची उद्या ती पाटी काढून टाक, रस्ता मंजूर नाही तुला सस्पेंड करीन, लोक ऑर्डर नाही, काम करतो कसा, लोकांना दिशा बोलतोय. म्हणलं परत आमदार व्हायला मला सांगितलं का ते रस्ता चालू करा. म्हणजे किती खोटं बोलायचं हे सगळं आपण दादानी स्वतः दोन वर्ष अनुभवलं, अभ्यास केला. आज ठीक आहे, मी या ठिकाणी दिलगिरी दादाच्या वतीने व्यक्त करतो की दादा आपल्याला प्रत्यक्ष दहाव्याला मौतीला तुमच्या लग्नाला सुखदुःखाला येऊ नाही शकले, माझे आमदार दरवेळा तुमचं काही काम असलं का हजर, तिथं तुमचे प्रश्न सोडत होते का हो? आज मा-, गाव माणूस आमदार गावात न येता एवढा मोठा भरीव निधी आपल्या गावात दिला, कारण त्याने आपल्या अडचणी दूर केल्या. यासाठी असा लोकप्रतिनिधी असावा की ज्याला प्रश्नाची जाणीव आहे, विकासाच्या दृष्टीने. आज या ठिकाणी गोविंद मोगलेसारखा काय प्रश्न आला तुम्ही बघितलं, जो माणूस पुढे येईल दादा त्याला अशा प्रकारे गुंतवण्याचा कार्यक्रम या पट्ट्याचा चालू असतो.
निवडणुकीला परत ते फ्लॅक्स, जुनेच फ्लॅक्स परत लावायचे. बऱ्याच तक्रारी यात मी जास्त बोलत नाही तनपुरे साहेब, पण आमचं रक्त शोषण झालं, वीस वर्षाचं रक्ताचं शोषण झालं म्हणून लोक त्या जाऊन बोलते. आता त्यांनी रक्त शोषण थांबवावं. दुसऱ्याला उलथ पालथ करीत असताना आपलं खाली डोकं वर पाय झाले तरी अजून जाग आहे ना, तरी अजून आमचे कार्यकर्ते भीती भीतीचं बोलतात. अरे मी वयस्कर माणूस आहे, माझ्या दोन्ही दंड एका बाईत घातले तर तुमचा एकच हात तुमच्या तरुणांचा एका बाईत मावल. घाबरू नका, दादा आपल्याकडे पण तू सुस्कुरत पण आहे. पण दादाला मी एकच विनंती करतो, माझं भाषण संपवतो. दादा आता देऊळ घाटामध्ये फक्त नगरी भाषा वापरा, राहुरीची नको. एवढीच या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. माझे दोन.
याप्रसंगी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत या संदर्भात लवकरच पिंपळगाव माळवी येथे जनता दरबार घेऊन सर्व अधिकाऱ्यांना बोलावून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच आज उद्घाटन झालेल्या सर्व कामांचे वर्क ऑर्डर निघाले असून हे काम दर्जेदार आणि वेळेत करावे अशी तंबी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी ठेकेदारांना दिली आहे.
आणि या निमित्तानं आज सकाळपासून मांजरसुंबा, आता पिंपळगाव माळवी झाल्यावर मला वाटतं जेऊरला पण कार्यक्रम आहे. वेगवेगळ्या रस्त्यांची काही कामं होती. एक मला वाटतं गावात आपण डीपी देखील बसवली अशी, आणि विशेषतः आमच्या आदिवासी बांधवांना जवळपास शहात्तर कुटुंबांना रेशन कार्डचं देखील आता वाटप झालेलं आहे. आता माझ्या अगोदरच्या बऱ्याच वक्त्यांनी अत्यंत तळमळीने, पोट तिडकीने, अगदी माईक फुटूस तोपर्यंत, लाईट जाऊस तोपर्यंत भाषणं केलेली आहे. आम्हाला तर आधी वाटायचं तिकडं माजी आमदार तिकडं राहुरीला येऊन भाषणं करायची की नगर तालुक्यात किती विकास झाला पहा. आम्हाला वाटायचं काय खरंच असावं बा कदाचित काय, पण ज्या पोटतिडकीने तुम्ही इथं भाषणं करतायत त्याच्यावरून वाटतं की आता काय मागच्या पंचवीस वर्षात काय झालं ते सगळंच ऑडिट करावं लागेल कदाचित खरं.
आणि म्हणून मी आपण मला आता या गावात मला किती मतं मिळाली मी कधी विचारलं नाही कधी. मी एकदा निवडणूक झाली की निवडणुकीचा विषय माझ्या डोक्यातून जातो. राजकारण करायचं की मी काय चोवीस तास कायम बारा महिने राजकारण करणारा माणूस नाही, मला ते कदाचित जमणारही नाही. निवडणूक झाली, विषय संपला, आमदार झालो, हे पूर्ण मतदारसंघाचं आहे. मग पिंपळगाव माळवीत मला कमी मतं मिळाली का डोंगरगणमध्ये कमी मतं मिळाली, राहुरी तालुक्यात जास्त मतं मिळाली, हे मी कधी डोक्यात ठेवत नाही. काय झालं असेल ते झालं असेल. या पूर्ण राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचा आमदार म्हणून आपण लोकांनी मला काम करण्याची संधी दिली. काम करत असताना मी कधी हे बघत नाही कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे, कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, अशी कधी माझ्याकडे काय विषय नसतो खरं. आणि मग माझ्याकडे जो जो काही माणूस काम घेऊन येतो, हे आपलंच समोरच्या माणसाची वेदना ही आपलीच वेदना आहे ही समजून घेऊन काम करायचा माझा अत्यंत प्रामाणिक प्रयत्न असतो. आता खरं आज आपण इथं विकास कामांच्या भूमिपूजनाकरता आलेलो आहोत. पुढेही वेळ, पुढेही काही वेळ आहे, परंतु सर मी आपल्याला सांगतो, पुढच्या येत्या शुक्रवारी किंवा गुरुवार किंवा शुक्रवार एखादा दिवस तुमच्या गावाकरता सेपरेट देतो आणि गावामध्ये जनता दरबारचा कार्यक्रम घेतो. त्यावेळेस सगळे अधिकारी, तहसीलदार असतील, प्रांत असतील, बीडीओ असतील, महावितरणचे तर आता इथं आहेतच आहेत, सगळ्या खात्याचे अधिकारी आपण उपस्थित ठेवू. आणि गोरगरिबातला गरीब कोणी माणूस, आपल्या बऱ्याचशा गावामध्ये मी जनता दरबारचा कार्यक्रम घेतो, मी असं बसतो आणि माणसं अर्ज देतात, मग ते कोणी अर्ज देऊ द्यात, सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाचा कुणाचा रस्ता अडवला असेल, कुणाच्या घरकुलाचा असेल, कुणाच्या लाईटीचा विषय असेल, कुणाच्या डीपीचा विषय असेल, कुणाच्या रस्त्याचा असेल, काय असेल नसेल ते, कुणाला धान्य भेटत नसेल कुपनावरती, असे सगळ्या लोकांचं मी गाणं ऐकून घेऊन तिथल्या तिथं अधिकाऱ्याला सोडवण्याचं काम त्या ठिकाणी सूचना करतो. का सगळीच काय कामं होतात अशातला भाग नाही, परंतु एक प्रयत्न मात्र निश्चितपणे त्या ठिकाणी आपण करत असतो. आणि पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला पिंपळगाव माळवीमध्ये मी जनता दरबाराचा कार्यक्रमाचा वेळ देतो आणि तो झाल्यानंतर आपण जे इतर विषयाचे तुमचे एखाद तास आपण अधिकाऱ्यांना सगळ्यांना घेऊन देखील बसू, काय काय अजून कुठले बाकीचे अधिकाऱ्यांकडचे विषय असतील, पुढच्या आठवड्यामध्ये जवळपास पाच सहा तास तुम्हाला या ठिकाणी गावाला देतो की जेणेकरून सर्वसामान्यांच्या प्रश्नाबरोबर गावचे काय विषय असतील त्याच्यामध्ये आपण मार्ग काढायचा प्रयत्न करू. आज खरं आपण इथून मला वाटतं नगर मनमाड हायवे पर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं आता भूमिपूजन केलेलं आहे. आता आकडेच मला भरपूर कोट्यावधीतले आकडे आहेत, तर ते मोठा दोन तीन कोटीचं काम आहे, तेही काम चांगलं त्या ठिकाणी पार पडेल. आणि पिंपळगाव माळवी ते मांजरसुंबा याही रस्त्याचं आपण त्या ठिकाणी आता कामाचे भूमिपूजन केलेलं आहे आणि तुमच्या हायवेला जाणार म्हणजे जवळपास गावापासून तीन दिशेला जाणाऱ्या रस्त्याचं आपण आता सात आठ दहा कोटीची कामाची आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेली आहे. पण मला मागच्या गावात देखील सांगितलं की आपल्याला असा अनुभव आहे की नारळ फोडतात, गोण्याच्या गोण्या रिकाम्या होतात, पण काम काय होत नाही. असा आजवरचा तुमचा अनुभव आहे. म्हणून तुम्हाला वाटेल की आता हा आला, भाषण करून गेला, नारळ फोडले, परत हाय तेच होईल का काय? तसं काय अजिबात होणार नाही. मी मगाशीच काहीतरी फ्लेक्सच्या पाट्या लावायच्या का लोखंडी पाट्या लावायच्या याच्यावर कुठेतरी मगाशी विषय झाला. म्हटलं या लोखंडी पाट्या लावलेल्या आहेत, ह्या काय निघणार नाहीत. फ्लेक्सच्या पाट्या माणसं गेली की लगेच निघून जायचे. तिथं आता अधिकारी कुठं पीडब्ल्यूडीचे, हा तर आता ठीक आहे, नाही जाऊ जाऊ. माझी आता तुम्हाला सूचना आहे की आता आपण वर्क ऑर्डर तिन्ही कामाचे निघालेले आहेत. तिन्ही कामाचे वर्क मी एक तर म्हटलं उद्घाटन तसं करणार नाही, एक तर वर्क ऑर्डर हातामध्ये येऊ द्या. आता वर्क ऑर्डर तिघांच्या हातामध्ये आहे. तर माझी तुम्हाला इथं सर्व उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने सूचना आहे. एक तर काय तुम्हाला सांगतो, करोनामुळे शासनाच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत, कमी आहेत. जे काही पैसे ते आणता आणता आमची म्हणजे कमी पैसे असल्यामुळे खूप त्या ठिकाणी ओढाताण होते. करोना नसता तर गोष्ट वेगळी असली असती, पण करोनामुळे एक तर पैशाची एक तर कमतरता आहे, त्याच्यामध्ये हे आठ दहा कोटी रुपये आणले, याच्या पैसे हे जनतेचे पैसे, हे काही माझ्या खिशातून देत नाही, शासनाचे पैसे म्हणजे तुम्हीच या ना त्या रूपाने कुठेतरी करा रूपाने भरलेले पैसे आहेत. आणि याचा उपयोग हा अत्यंत प्रामाणिकपणे क्वालिटी कामामध्ये झाला पाहिजे. कोण ठेकेदार मला माहित नाही, मगाशी मी त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं, नवीनच होते कोणतरी ठेकेदार, माझा काय परिचय नाही कोण ठेकेदार आहेत काय, तर ते आहेत का नाही मला माहित नाही, मगाशी होते बुके द्यायला. ठीक आहे, इथे गेले काय? हा ठीक आहे. तुम्हालाही माझी सूचना आहे, तुम्ही काय माझ्या वाड्यावर तिकडे राहुरीला येऊ नका, काय येऊ नका, काय इथं इथं मात्र कामावरती तुम्ही कायम, तुम्ही तुमचा सुपरवायझर मात्र कामावरती कायम ठेवा आणि काम मात्र मी सांगतो मोजून ठोकून टाकून घेणार एकदम. जर काय त्याच्यामध्ये काय कमी जास्त झालं तर मी पण इंजिनियर आहे, तुम्हाला परत नंतर तुम्हाला पुढे कामं मिळताना मात्र त्रास होईल. नाही तर काय मी आता नारळ फोडून जायचो परत हाय दोन वर्षांनी हाय तोच रस्ता करायला लागला, असंच असं काय चालणार नाही. मी तुम्हाला आपलं गोडी गोडीत पण स्पष्ट सांगतो, मात्र काय परत पुढे काय जर झालं तर तुम्हाला पुढे कुठं काम घेताना मात्र अडचणी येतील, त्यामुळे काम आपलं व्यवस्थित करा. काय मला भेटायला येऊ नका आणि काय येऊ नका. इथं मात्र तुम्ही मात्र तुमचीही माणसं तिथं कामावरती तुम्ही चक्कर मारत चला. आणि गावातले ग्रामस्थ खूप जागरूक आहेत, तुम्ही नाही आला तरी गाव आमच्या सरांचं आणि सगळ्या ग्रामस्थांचं लक्ष असणारच आहे, पण तुम्ही लक्ष राहू द्या. आणि म्हणून एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा निधी येतो त्याचा विनियोग देखील अत्यंत चांगला झाला पाहिजे, अशी माझ्या आपल्या सगळ्यांसमोर इथं ग्रामस्थांना सूचना आहे.
राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे हे प्रत्येक वाड्या वस्त्यांवर जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेत ताबडतोब त्या सोडवत असल्याने प्राजक्त तनपुरे यांची लोकप्रियता वाढत चालली असून येणाऱ्या काळात महाविकास आघाडीला या लोकप्रियतेचा नक्कीच फायदा होईल यात शंका नाही. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.